कल्याणला शिफ्ट झालो. त्यानंतर मी तिथे बिर्ला स्कूलमध्ये, कल्याणच्या खूप फेमस आहे अगेन तीसुद्धा कल्याणमध्ये शाळा. सो त्या शाळेमध्ये मी शिकले आणि मग अ, पुढे सहावीनंतरचं माझं शिक्षण झालं ते ठाण्यात डी ए व्ही पब्लिक स्कूलमध्ये झालं. सो अगेन शिक्षणाच्या कारणानेच आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट झालो होतो आणि अ, काय म्हणतात, प्रोफेशनल लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी अ, माझ्या आईवडिलांनी डिसिजन घेतला की ठाण्याला शिफ्ट होणार.
सो आता तू ठाणेकर आहेस.
येस, आता मी ठाणेकर आहे.
मूळचं तुझं म्हणजे लहानपणापासून ठरलेलं की तुला ऍक्टिंगमध्येच यायचंय?
नाही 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 असं माझं काही ठरलं नव्हतं. बेसिकली भिवंडीला असताना, म्हणजे भिवंडीला तसं फार काही ग्रो होण्यासाठी तेव्हा अ, काही नव्हतं. सो माझ्या आईवडिलांचं असं होतं की माझ्या मुलींना, मला मोठी बहीण आहे सुष्मिता, सो माझ्या मुलींना अ, जे काही शिकवायचं किंवा त्यांच्या पायावर उभं करायचं त्याच्यासाठी सगळं बेस्ट दिलं पाहिजे. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी डिसिजन घेतला की आपण कल्याणला शिफ्ट होऊया, कारण आमची शाळा तिथे होती. भिवंडीवरनं आम्ही अपडाऊन करत होतो आधी खूप, तर ते त्याचा त्रास व्हायला लागला. सो बाबांनी डिसिजन घेतलं की मी अपडाऊन करेन कल्याण भिवंडी. सो त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत अ, नंतर बहिणीच्या शिक्षणासाठी ठाण्याला शिफ्ट झालो आणि तिथे मी फ्रेंड्स बनवू शकत नव्हते, म्हणजे न्यू स्कूल आणि अगदीच ग्रोईंग स्टेज होतं माझं. त्यामुळे अ, मला असं झालं की लोक मला बुली करायचे, म्हणजे जे काही माझे क्लासमेट्स होते किंवा जे काही माझ्या वयाची मुलं होती ती मला अगदी बुली करायची आणि मग मी रडत रडत घ- घरी यायचे, म्हणून मला या शाळेतच जायचं जायचं नाही आहे वगैरे वगैरे. मग आईने डिसिजन घेतलं की इथे जर का होत नाही, फ्रेंड्स बनवायला जर अ, मला एवढं डिफिकल्टी येते एवढी, सो तिने मला शिबिरामध्ये टाकलं. सो तिने मला ॲक्टिंग स्कूल किंवा अ, ए- प्रवीण कुमार भारते म्हणून सर आहेत, माता अनुसया त्यांची एक अ, इथे अम, काय म्हण स्टेशनला कोपरी साईडला एक अ, ते क्लासेस घेतात की जस्ट एक स्टेज बाल नाटकं आणि अ, सगळं. सो ते तिथे मी जॉईन झाले आणि एव्हरी संडेजला मी तिथे जायचे आणि मग बालनाटकांमध्ये मग स्टेज, आपण म्हणतो ना स्टेज आपल्याला एक वेगळं वेगळं कॉन्फिडन्स देतो, तर अ, त्याच्यामुळे माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला आणि व्हेरी नेक्स्ट मुमेंट एक दोन वर्षामध्ये मी त्या मुलांना बोली बोली करायला लागले होते.
बरं, बुली करायचे म्हणजे एक्झॅक्टली असं एक छोटासा अ, अनुभव, म्हणजे एक छोटासा शेअर करशील?
अ, तसं सांगायचं झालं तर म्हणजे मी सेवन्थ स्टँडर्डमध्ये इन झाले होते. तर अ, मला टीचरनी वर्गाला इंट्रोड्यूस केलं आणि त्यानंतर मग मी जाऊन एका मुलीच्या बाजूला मला बसायला सांगितलं, मी बसले. तर माझी छान फ्रेंडशिप होत होती त्या मुलीशी, म्हणजे सगळं मी बोलतीये तिच्याशी किंवा आमचं एक दिवसेंदिवस एक नाही का एक बॉन्ड जुळतो. अचानक काय झालं काय माहीत, कोणतरी एक मुलगी आली, अरे ये तो अभी आई है, तो इसके साथ क्यों फ्रेंडशिप कर रही है, बहुत चालू है, कहाँ से आई है, इसको बहुत घमंड है वगैरे असं काहीतरी ते लहान मुलांचं बालिश असतं.
तर ते ती बोलली and all of a sudden हिने माझ्याशी बोलणं बंद केलं. मग व्हेरी नेक्स्ट मोमेंट मग मला मी काही मी कुठेही बसले की मला एकटीलाच बसवायचे. मग मी कोणाच्या बाजूला बसायला गेले की मग ते बॅगच ठेवतील. अशा सगळ्या बऱ्याच गोष्टी केल्या अँड because of which माझ्या स्टडीजवर पण त्या सगळ्याचा थोडा थोडा इफेक्ट व्हायला लागला होता की अभ्यासात लक्ष नाही लागायचं किंवा माझं लक्षच लागत नव्हतं. पण मग नंतर हळूहळू हळूहळू हे स्टेजचं जे मला एक काय म्हणत कॉन्फिडन्स आला, तर कॉन्फिडन्स नंतर मी हळूहळू त्यांना बोलायला, उलट उत्तर द्यायला शिकले. तोपर्यंत ते मला जे म्हणायचे मी रडत रडत आपली घरीच जायचे की मला मला नाहीच जमत आहे, मला ठाणे हे शहरच आवडत नाहीये, I don't like Thane, मी कल्याणमध्येच सुखी होते, माझी बिर्ला स्कूलच छान होती. मग मी माझ्या बहिणीला पण खूप कोसायचे की तुझ्यामुळे इथे आलो आपण, तुझं हायर एज्युकेशन इथे तुला करायचं होतं म्हणून आपण आलो वगैरे. तर मी खूप रडायचे, मला जमायचंच नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी काय आता लहान वयात त्यांना पण काय कळत असेल, ते काय असे खूप मीन होते असं नाही, असतीलच मीन, मी तर म्हणतेच आहेत, पण तेव्हा तेही लहान होते, त्यांनाही अक्कल नव्हती आणि मलाही अक्कल नव्हती. सो अशी काहीतरी स्टुपिड भांडणं व्हायची की बेंचवरनं मी आता जर का खिडकीच्या बाजूला बसले तर तू कोण आहेस खिडकीच्या बाजूला, ही आमची शाळा आहे, आम्ही पहिले आधीपासूनचे आहोत, तू आत्ता आली आहेस वगैरे. सो असे खूप स्टुपिड गोष्टींवरनं त्रास दिलेला लोकांनी मला.
सो तू घरी सगळ्यात आधी कोणाबरोबर शेअर करायची, बहिणीबरोबर की आईबरोबर?
नाही, मी तसे तशी खूप रिझर्व्ह आहे. मी कोणाबरोबर अशी शेअर, मला म्हणजे काय माहीत, मी बोलत नाही फार. मी घरी पण म्हणजे माझ्या आईबाबांची सुद्धा हीच कंप्लेंट आहे की ऐश्वर्या फार बोलतच नाही घरी. म्हणजे मी इथे इथे पण म्हणजे ह्यांची पण कधी कधी तू का स्वतःच्या झोनमध्ये असते किंवा तू तुझ्या फोनमध्ये, मी बोलले तर मी खूप बोलते, मग माझ्या तोंडाला काही लगामच नसतो, पण मग मी नाही तर नाहीच, मी असं कधी शेअर करायला जात नाही, त्यामुळे मी कधी शेअर नाही केलं. पण मी मग भांडते, मी डायरेक्ट ब्लेम करून मोकळी होते की हे तुझ्यामुळे झालं म्हणून. तर मी असंच माझ्या बहिणीला एक दिवस असं आमचं भांडण झालं आणि बोलले तुझ्यामुळे हे असंच होतं. माझं जे जे काही आहे ना ते मनातल्या मनात असतं आणि मग ते भांडणातनं निघतं. मी बोलायला मी स्वतःहून बोलायलाच जात नाही कधी. तर एक दिवस अशी माझ्या बहिणीशी भांडत होते मी आणि बोलले तुझ्यामुळे झालंय हे, असं असं मला त्रास देतात वगैरे. मग माझ्या आईला क्लिक झालं की अरे हिला असं असं होतंय, मग आपण हिला जरा एक काय मोरल बूस्ट करण्यासाठी किंवा जरा हिंमत देण्यासाठी हे हे असं करूया. सो.